नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय महाराष्ट्रातील प्रमुख खाड्या. तर त्याच्यातली पहिली आहे कर्ली, नदी कर्ली आणि जिल्हा सिंधुदुर्ग. खाडी आहे कालवली, नदी आहे गड आणि जिल्हा सिंधुदुर्ग. खाडी देवगड, नदी देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. खाडी जैतापूर, नदी काजवी आणि जिल्हा रत्नागिरी. खाडी जयगड, नदी shastri आणि जिल्हा रत्नागिरी. खाडी दाभोळ, नदी वशिष्ठी आणि जिल्हा रत्नागिरी. खाडी केळशी, नदी भारजा आणि जिल्हा रत्नागिरी. खाडी तेरेखोल, नदी तेरेखोल आणि जिल्हा सिंधुदुर्ग. खाडी बाणकोट, नदी सावित्री आणि जिल्हा raigad. खाडी धरमतर, नदी पाताळगंगा, जिल्हा raigad. खाडी साळाव, नदी कुंडलिका, जिल्हा raigad. खाडी माहीम, नदी माहीम, जिल्हा मुंबई. खाडी ठाणे, नदी उल्हास आणि जिल्हा ठाणे. खाडी दातिवरे, नदी वैतरणा आणि जिल्हा पालघर.